देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मज हृदयी सद्गुरु जेने तारिलो हा संसार पुरू, म्हणून विशेष आत्यादुरु विवेकावरी. जैसे डोळे अंजन भेटे ते वेळी दृष्टीस फाटा फुटे, मग वास पाहिजे ते ते प्रगटे महानिधी. का चिंतामणी झाली हाती, सदा विजय वृत्ती मनोरथी, तैसा मी पूर्ण काम श्री निवृत्ती ज्ञानदेव म्हणे. म्हणून जाणतेने गुरु भजिजे, तेने कृतकार्य होईजे, मूळ सिंचने सहजे शाखा पल्लव संतोष. ज्ञानेश्वरी अध्याय पहिला, ओवी क्रमांक बावीस तेवीस चोवीस पंचवीस ही सेवेसाठी निवडलेली आहे. या प्रवचन सेवेचा परिहार असा की वैष्णव मेळावा, आणि हा तांभेरे गावातला हा उपक्रम वैष्णव मेळ्याचा उपक्रम आहे. तर हा पहिलाच वैष्णव मेळावा आहे. म्हणजे हा जो योग आलेला आहे हा खूप भाग्याने योग आलेला आहे की वैष्णव या ठिकाणी एकत्र आले. निमित्त आहे या मेळाव्याचं. जसं कृषी मेळावा असतो तिथे शेतकरी एकत्र येतात, बाकी काही अल्पबचत गटांचा मेळावा असतो तिथे ते प्रतिनिधी एकत्र. ज्या ठिकाणी वैष्णव एकत्र येतात त्याला वैष्णव मेळावा म्हणतात. आणि करोडो जन्मानंतर आपल्याला नरदेह मिळालेला आहे. नरदेहाची दुर्लभता खूप मोठी सांगितलेली की आज सांगितलं की दुर्लभो मानुषो देहो देही नाम क्षणभंगुरा तत्रापि दुर्लभ म्हणणे वैकुंठ प्रियदर्शन. करोडो जन्मानंतर हा मनुष्य जन्म मिळतो. मग मनुष्य जन्म कशासाठी मिळाला? तर एक गुजरातीमध्ये एक भजन आहे, समझो मानव समझे समझोनी उतरे पार, मोघो मानव देह नमळे बारंबार, मोघो मानव देह नमळे बारंबार. की माणसांनी समजून समजून घ्यायचं आहे, समजून विचार करायचा आहे की हा जो दुर्लभ असा नरदेह ना हा परत काही मिळणार नाही. एक एक यो योनी कोटी कोटी फेरा मग लागे वारा मानवाचा. की प्रत्येक योनीमध्ये एक एक करोड वेळा आपल्याला जन्म घ्यावा लागतो, मृत्यू होतो आणि त्याच्यानंतर आपल्याला हा मनुष्य देह मिळतो. हा मनुष्य देह इतका दुर्लभ आहे.
आणि नेमकं मनुष्य जन्म हा कशासाठी आहे? तर मनुष्य जन्म फक्त आतल्या भगवंताची आत्मस्वरूपाची ओळख करण्यासाठी आहे. मग आत्मस्वरूपाची ओळख कोण करून देईल? तर आत्मस्वरूपाची ओळख करून देण्यासाठी तिथे खानदानी सद्गुरू पाहिजे. कारण गुरु भरपूर आहे, पण आत्मस्वरूपाची ओळख करून देणारे गुरु हे खूप दुर्मिळ आहे. आणि संत परंपरेमध्ये जर आपण अनुग्रह घेतला तरच आपल्याला खरा परमार्थ कळतो. आणि जर बाकी मंडळींच्या नादी लागलो तर ते आपल्याला फक्त सांगतील की तुम्ही वारी करा, हरिपाठ करा, पण खरं काय आहे ते कुणी सांगत नाही. आणि शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की सद्गुरू कसे पाहिजे? ब्रह्मनिष्ठ, श्रोत्रिय, अनुभूती संपन्न, दयाळू, कृपाघन. मग ज्यावेळेस सद्गुरूंच्या अंतःकरणामध्ये शिष्यांविषयी दयाळूपणा, करुणा येते, त्यावेळेस त्यावेळेस शिष्याला कृपादृष्टी होते आणि मग त्याचा जो पारमार्थिक मार्ग आहे हा सुलभ होतो. आणि म्हणूनच ज्ञानेश्वरी माऊली काय सांगतात की मज हृदयी सद्गुरू, की सद्गुरू हे माझ्या हृदयामध्ये आहे. आणि माऊली सांगतात जेने तारिलो हा संसार पुरू म्हणून विशेष अध्यात्म विवेकावरी. या सद्गुरूंमुळे हे जे काही जन्ममरणाचं दुःख आहे, हे भवसागराचं दुःख आहे, या सद्गुरूंनी कृपा केल्यामुळं हे दुःख मी विसरलोय. आणि त्यामुळं माऊली सांगतात की जैसे डोळे अंजन भेटे तेवेळी दृष्टीचे फाटा फुटे, मग वास पाहिजे तेथे प्रगटे महानिधी. डोळ्यामध्ये अंजन जर घातलं तर जी एक आपल्याला विशेष दृष्टी प्राप्त होते. आणि म्हणूनच माऊली सांगतात की त्यानंतर मग वास पाहिजे तेथे प्रगटे महानिधी. त्या साधकांची जी काही उन्नत अवस्था आहे, ती प्रगती आहे ना, तर तो जे काही मनोरथ करेल तो पूर्ण होऊ शकेल. आणि माऊली सांगतात म्हणून जाण तेने गुरु भैजे तेने कृत कार्य होईजे, मूळ सिंचने सहजे शाखा पल्लवे संतोषती. झाडाला जसं आपण पाणी घालू आणि त्याच्यानंतर झाडाला टवटवी येते आणि त्यामुळं जे काही फळ लागतं तर त्याचं मूळ कारण काय आहे की मूळ सिंचने सहजे शाखा पल्लवे संतोषती. जर सद्गुरूंनी कृपा केली आणि साधकांनी त्या पद्धतीनं चिंतन केलं. चिंतन चित्ताला लावी मनाच्या मनाला उन्मनीच्या सुखात पांडुरंग भेटी देत. नामाचं चिंतन केलं तर नामाचे जे परिणाम आहे, बाबा सांगायचे what is procedure, की कोणती क्रिया करायला पाहिजे, की मार्ग जाऊन गेले आधी दयानिधी संत जे जे अगोदरचे संतांनी जो मार्ग सांगितला तो मार्ग वाङ्मयामध्ये लिहून ठेवला आणि त्याच मार्गाने गेलं. जी प्रोसिजर साधू संतांनी आपल्या जीवनामध्ये सांगितली आणि तीच अभंगाद्वारे आपल्याला पाहायला मिळते. मग साधू संत काय सांगतात की पुण्य फळले बहुत दिवसा भाग्य उदयाचा ठसा, झालो सन्मुख तो कैसा संत चरण पावलो, आजी फिटले माझे कोडे बहुत जन्माचे साकडे, कोंदाटले पुढे परब्रह्म सावळे, आलिंगन संतांची या दिव्य झाली माझी काया, मस्तक हे पाया वरी त्यांच्या ठेवितो. की साधू संतांची भेट झाल्यानंतर की या साधकाच्या जीवनामध्ये कसा बदल होतो, तर साधक हा साधक म्हणून न राहता की त्याची उत्कर्षाकडे वाटचाल होते. आणि हीच गोष्ट माऊली सांगतात की म्हणून जाण तेने गुरु भजिजे, तेने कृतकार्य होईजे, मूळ सिंचने सहजे शाखा पल्लवे संतोषती. की माऊली सांगतात झाडांना जसं आपण अ, पाणी देऊ आणि शाखा पल्लवे संतोषती, तर त्याच पद्धतीने साधक ज्यावेळेस नामचिंतन करतो, नाम नामचिंतनाने अवस्था होते, तर याच देहामध्ये भगवंत आहे. मनुष्य हसतो, रडतो, गडबडा लोळतो, अंगाला घाम येतो, अंगावर रोमांच, वाचा कुंठित होते, डोळे अर्धोन्मिलित होतात आणि याच देहामध्ये असणाऱ्या जीवाचं शिवाचं ऐक्य होऊन, जीवाचं शिवाशी ऐक्य होऊन त्याला स्वरूप चैतन्याचा आत्मसाक्षात्कार होतो. आणि हा असा आत्मसाक्षात्कार यालाच माऊली सांगतात तेने चारी मुक्ती साधियेल्या. तर जे माऊलींनी सांगितलं तेच तुकोबारायांनी सांगितलं. कंठी लोटे हृदय प्रगटे रामरूप, संत चरण रज लागत सहज, वासनेचे बीज जळून जाये, मग राम नामे उपजे आवडी, सुख घडोघडी वाढू लागे. त्या नामाचं चिंतन केल्यानंतर त्या नामाचा आपल्याला परिणाम आपल्याच शरीरावर होतो. जसं समजा आपण मिरच्या वाटल्या, हाताची आग होते, कांदा कापला डोळ्यातून पाणी येतं, तसं नामाचं चिंतन केलं तर नामाचे चिंतन प्रगट पसारा.
या देहावर अष्टसात्विक भाव उमटतात. आणि ही जी स्थिती आहे ही फक्त जो खानदानी संप्रदाय असेल, हंस ब्रह्म अत्रिदत्त नारायण लक्ष्मण बलभीम सखानंद शांतामाई बंडोपा खेरोबाबा श्रीपाद बाबा रामदास बाबा आदिशक्ती संत मुक्ताई आईसाहेब महाराज या परंपरेतच हे नाम मिळतं. आणि नामाचं चिंतन केलं तर साधू संतांनी सांगितलेलं आहे की एक गाव आम्ही विठोबाचे नाम अनेकांचे काम नाही आता. भगवंत हा एकच आहे, त्याला नामच आहे, नाम फक्त एकच आहे. एक नाम हरी द्वैत नाम दुरी, अद्वैता कुसरी विरळा जाणे. भगवंताचं जे नाम आहे, नाम आणि मंत्र यामध्ये फरक आहे. मंत्र हा भजनासाठी असतो आणि नाम हे निज भजनासाठी असतं. पुलक धर्म रोमांच जव नाही उठले शरीरी, सजल नेत्र नाही जया झाले, हरी भक्तीचे सुख कळले जे म्हणती ते लटकेच बोलती उभय लोकी. ज्यांना भक्तीच्या योगाने परमार्थाच्या योगाने नामाच्या चिंतनाने जर असे अष्ट सात्विक भाव याच्या शरीरावर उमटले नसतील, शांतीब्रह्म एकनाथ महाराज सांगतात की याच्या व्यतिरिक्त ते जे काही सांगतात ते लटकेच बोलते उभे लोकी, म्हणजे ते खोटे बोलतात. आणि हीच गोष्ट तुकाराम महाराज सांगतात, सद्गुरु वाचोनी सापडे ना सोय, धरावे ते पाय आधी आधी, आपणासारखे करीती जा कळ नाही काळ वेळ तयाला, लोह परिसाची न साहे उपमा, संतांचा महिमा आगाधची, तुका म्हणे कैसे आंधळे हे जन, गेले विसरून खऱ्या देवा. हे जे साधू संतांना माहित होतं की पुढे अशा पद्धतीनं परमार्थ करणाऱ्यांमध्ये सुद्धा असे दोन प्रकार पडतील. एक निष्ठावान खऱ्या देवाची भक्ती करेल आणि दुसरे पाखंडी मंडळी हे खोटी भक्ती करतील. मग तुकोबाराय सांगतात की धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेच आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. जर नाम बीज वाढवायचं असेल तर पाखंडाचं खंडनच करावं लागेल. आणि पाखंड असं आहे ना तर ते खूप अवघड आहे. आणि पाखंडीच म्हणजे असे म्हणतात की आमचा जो परमार्थ आहे तोच खरा आहे. आणि आता तुकोबारायांचा तीनशे पंच्याहत्तरावा हा पुण्यतिथी सोहळा, वैकुंठ गमनाचा पुण्यतिथी सोहळा ठिकठिकाणी साजरा होतो. पण या महाराष्ट्राला संतांची भूमी म्हणतात आणि शोकांतिक अशी आहे, या संतांच्या भूमीतच साधू संतांचा खरा परमार्थ हा व्यासपीठावरच्या मंडळींना, जे ढड्डाचार्य मंडळी आहे, जे मोठे मोठ्या पदव्या लावून समाजामध्ये फिरतात, ज्यांच्या सर्व ग्रंथ मुखोद्गत आहे, ज्ञानेश्वरी पाठ आहे, तुकाराम गाथा पाठ आहे, सर्व काही त्यांना पंचीकरण माहिती आहे, वृत्ती प्रभाकर माहिती आहे, सर्व काही गोष्टी माहिती आहे, पण अनुभवाचा विचार केला तर शून्य आहे.
मग अनुभूती नसेल आणि किती जरी समजा मोठे उत्सव साजरे केले तरी काही उपयोग होणार नाही, कारण अनुभूती खूप महत्वाची. साधू संतांनी अगोदर अनुभव घेतले, नंतर जगाला उपदेश केला. आणि अनुभवाचं जे काही आपल्याकडं श्रीपाद बाबांनी जे साधन दिलेलं आहे ना, कारण त्या काळी श्रीपाद बाबांना खूप कठीण परिस्थितीला सामोरं जावं लागलं. एक प्रसंग नुकताच म्हणजे बाबांच्या बाबतीत जो काही प्रसंग एक ऐकण्यात आला की घोटी क्षेत्रामध्ये ना बाबांचे जे काही सहकारी मंडळी तिथले, तर त्यांनी पंगत ठेवली होती आणि खीर खीर पुरणपोळी असं जेवण होतं. तर बाकी बाबांच्या पंक्तीमध्ये बाकी लोक पण पाच लोक होते, पण खीर प्रत्येकाला वाढली आणि बाबांसाठी एक वेगळी वाटी आणली आणि सर्वांनी खीर खाल्ली. ज्यावेळेस श्रीपाद बाबांनी वाटी तोंडाला लावली त्यावेळेस घडलं काय की बाबांना वांती झाली आणि मग लगेच सर्व लोक बघायला लागले की नेमकं काय झालं, बाकी लोकांनी खीर खाल्ली तर काहीच नाही झालं आणि यांच्यासाठी तर स्पेशल वेगळी वाटी आणली होती. मग पूर्ण वांती झाल्यानंतर जे काही विष होतं ते विष सर्व पडून गेलं. मग काहींनी सांगितलं की ज्यांनी हा प्रकार केला आहे त्याच्यावर आपण केस करू. तर बाबांनी काय सांगितलं की आपला जीव वा जीव वाचला ना हे महत्वाचं आहे, त्यावर काही केस वगैरे करू नका. आणि असाच प्रसंग हा जे काही योगी आहे त्यांच्या दयानंद सरस्वती यांच्या जीवनामध्ये घडला होता. त्यांना राजस्थानमध्ये एका महाराजांनी बोलवलं, तर काही त्यांचे जवळचे मंडळी सांगायचे की तुमचा घात होणार आहे, की तुम्ही तिकडे जाऊ नका. पण त्यांनी सांगितलं नाही, मला जायलाच पाहिजे. तर तिथे जो आचार्य होता, आचार्यांना काही विरोधी लोकांनी काही पैसे देऊन त्या त्यांच्या जेवणामध्ये विष घालायला लावलं होतं. तर त्यांच्या जेवणामध्ये पारा असतो ना, पारा, पाऱ्याचा चुरा त्या त्यांच्या भाजीमध्ये टाकला दयानंद सरस्वतीच्या. आणि ज्यावेळेस त्यांनी भोजन केलं दयानंद सरस्वतींनी, आणि नंतर मग काही वेळेनंतर त्यांना ते विष हे जाणवायला लागलं. आणि त्यावेळेस भरपूर उपाय केले, पण त्या काळामध्ये असा कोणी वैद्य उपलब्ध नव्हता की त्यावर काही उपाय करेल आणि त्यांचा जीव वाचवेल. मग अशा परिस्थितीत सुद्धा दयानंद सरस्वतींनी त्या आचार्याला बोलवलं, त्यांच्याकडचे जे काही पैसे होते ना त्या आचार्याला दिले. त्यांना सांगितलं की तू सकाळ होण्याच्या तुला जेवढं या राज्यापासून दूर जाता येईल तू तेवढं दूर जाय, कारण राजाला समजलं तर तुला तो फासावर देईल. आणि म्हणजे साधू संतांच्या ठिकाणी किती म्हणजे आपल्या शत्रूच्या बाबतीत सुद्धा किती आत्मीयता असते. म्हणजे बाबांच्या जीवनामध्ये जो प्रसंग घडला तोच दयानंद सरस्वती यांच्या जीवनामध्ये घडला. तर साधू संत हे उघडे परब्रह्म सद्गुरूची मूर्ती पुरविती आरती शिष्याची. या ज्यावेळेस आम्ही अठ्ठ्याण्णव साली सिल्वासाला गणपतीमध्ये प्रवचन ठेवलं सद्गुरू माऊलींचं. आणि दुसऱ्या वर्षी एक बसेरा सोसायटी आहे, तर तिथे सुद्धा एक देसले म्हणून प्रिसिजन वायर कंपनी आहे, तिथे ते एक येवल्याचे रोडे साहेब आहे ना, त्यांच्याच कंपनीत ते सर्व्हिसला होते. तर त्यांच्या घरी सर्व मंडळी बसले, पंधरा वीस मंडळी प्रवचनाच्या नंतर. तर मग तिथे एक आमचा मित्र आहे गिरी नावाचा, तर सर्व मंडळी बसले असताना त्याला असा साक्षात्कार झाला की आपल्या सद्गुरू माऊली आईसाहेब ह्या सर्वांना मार्गदर्शन करत होत्या बैठकीमध्ये. तर त्यांनी एक चिठ्ठी पाठवली आणि मग ती बंद चिठ्ठी तशीच आईसाहेबांच्या हातात दिली. मग त्यांनी ती चिठ्ठी वाचली आणि परत माझ्याकडे दिली. मग कुतूहल म्हणून मी त्या चिठ्ठीमध्ये काय लिहिलेलं बघितलं, तर त्यांनी काय सांगितलं की सद्गुरू माऊली आईसाहेब तुम्ही मला साक्षात पार्वती मातेच्या रूपामध्ये दिसत आहात. म्हणजे आपण जर मनुष्य म्हणून समजत असेल तर हा केवळ आपला भ्रम आहे. उघडे परब्रह्म सद्गुरूची मूर्ती पुरविती आरती शिष्याची या. आणि मग अठ्ठ्याण्णव नंतर सुरतला फक्त एकच साधक होते तिथे, सुभाष आबा. आणि केवळच एका साधकांसाठी आईसाहेब आणि काका हे दोघे रंगपंचमी अठ्ठ्याण्णव तिथे दत्त मंदिरमध्ये कीर्तन केलं. तिथं त्या कीर्तनासाठी अं, तिथले जे सदानंद शेळके महाराज आहे, त्यांचं कोकणातल्या लोकांचं भजनी मंडळ, त्यांनी कीर्तनासाठी साथसंगत केली. आणि त्या कीर्तनानंतर तिथे मोठी क्रांती झाली. कीर्तनानंतर आहे ना पंधरा ते वीस तरुण मुला मुलींनी अनुग्रह घेतला. त्यामध्ये अं, दिनेश महाराजांची बहीण, त्यांचे मेवणे एकनाथ महाराज, नाना महाराज, आणखीन छोटू मास्तर, बरेचसे मंडळी. आणि दुसऱ्याच वर्षी वैष्णव मेळावा सुरू केला. आणि नंतर मग भरत बापूजींना दिनेश महाराजांनी शूटिंगसाठी बोलवलं होतं, व्हिडिओ शूटिंगसाठी. आणि मग जिकडे अवस्था व्हायची तिकडे ते कॅमेरा फिरवायचे भरत बापूजी. मग जेवणाला पंक्तीला आईसाहेब आम्ही सर्व सोबत बसलो. मग आईसाहेबांनी त्यांना विचारलं, महाराज की तुम्हाला तसा अनुभव घ्यायचा आहे का? हो हो म्हणे, आम्हाला अनुभव घ्यायचा. मग तो मेळावा ज्यावेळेस मेळाव्याचा शेवटचा दिवस होता ना, मेळावा टाकल्यानंतर मग त्यांनी त्यांच्या चलतान त्या एरियामध्ये ना कीर्तनाचं आयोजन केलं आणि बापूजी सुद्धा तेव्हापासून मार्गात आले. मग त्या त्या जोडीने चांगलं कार्य केलं काही वर्ष. आणि नंतर मग खूप मोठा विस्तार झाला. मग विस्तार झाल्यामुळे मग दोन कार्य तिकडे उभे राहिले. तर गुजरातमध्ये तापीपासून तिकडे वापीपर्यंत हा आपल्या संप्रदायाचं कार्य हे सद्गुरू माऊलींच्या कृपेने तिथे जोरदार चालू आहे. आणि आनंद महाराज आपण तर तिथे साक्षीदार आहे. तुम्हाला पण आतापर्यंत चार पाच तुम्ही गुरुपौर्णिमेच्या कार्यक्रमाला सुद्धा इकडे पिंपळगाव निपाणीच्या म्हणजे गाड्या आलेल्या दोन तीन वेळेस आलेले, आणि बाकी कीर्तन सेवेच्या निमित्ताने आलं. आणि सिल्वासाला सुद्धा आपण पहिल्याच सप्त्यामध्ये आपण सेवा दिली. तर सिल्वासाला तोपर्यंत सप्ताह झाला नव्हता.
आपण केवळ निमित्त ठरलो, पण आता आतापासून तिथे म्हणजे कार्यक्रम व्हायला लागले, वारंवार कीर्तनाचे कार्यक्रम होतात, सप्ते सप्ते पण होतात. असं अशा पद्धतीनं हा जो सद्गुरूंचा मार्ग आहे ना, आपल्याला जे मिळालं ना ते एकदम शंभर टक्के सोनं आहे. फक्त आपण चांगला विचार करायला पाहिजे. बाबा सांगायचे चांगला विचार केला तर. आणि आई साहेबांचा नेहमी अट्टा असे की की तुम्ही बोला, तुम्ही घाबरू नका, जर नाम हे एकच आहे तर मग का तुम्ही अट्टहास करत नाही? ज्या अर्थी बुवा तुमच्याकडून काही होत नाही मग तुम्ही आणखीन कार्य वाढवा, जोर वाढवा आणि जास्तीत जास्त जेवढं काही म्हणजे कार्यक्रम राबवता येईल तेवढे कार्यक्रम राबवा. मग त्याच अट्टा असून आता एक तिकडे चर्मकार समाज आहे, तर त्यांचा आणि परमार्थाचा कधीच संबंध आलेला नव्हता, पण एक निमित्त ठरले, आमचे वडील निमित्त ठरले आणि त्यांनी तिथल्या एका राजू पट्टे नावाच्या माणसाला समजून सांगण्याचा प्रयत्न केला आणि मग त्यांना एक वेळेस घोटीला आणलं बरोबर. मग त्या घोटीला आणल्यानंतर त्यांनी मेळावा बघितला आणि आई साहेबांकडून लगेच अनुग्रह घेतला. दुसऱ्या वर्षी ते त्यांचा परिवार आला, तिसऱ्या वर्षी त्याचे सर्व नातेवाईक आले. जवळपास त्यावेळेस पंधरा लोकांनी बाबांच्याच मंदिरामध्ये अनुग्रह घेतला. अशा पद्धतीनं म्हणजे मार्ग वाढत गेला. आणि सर्वात महत्वाची गोष्ट, मी सिल्वासाला जिथे नोकरी करत होतो तिथे आमचे साहेब आता समोर बसलेले नवले साहेब, की नेमकं साहेबांना कसं सांगायचं, तरी पण एक धीर करून म्हणलं आपण सांगून बघू. आणि खरोखरच म्हणजे त्यांचं भाग्यच एवढं परम भाग्य होतं, कारण त्यांना ज्योतिषींनी सांगितलं होतं की तुमच्या कुंडलिनीमध्ये हा मोक्ष योग आहे. आणि आता मी काही जास्त सांगण्यापेक्षा आता त्यांचाच नंबर आहे, पुंडलिक वरदेव विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ.
विठ्ठल श्री ज्ञान राम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज. अगदी तुमच्या अगोदर दोन मिनिटं या बाळा.